हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता ना मी सकाळी नाही उठली, म्हणजे आज खूप पाऊस आला होता रात्रभर आणि त्या कारणानं लाईटसुद्धा गेलेली होती, तर झोप मला बिलकुलच लागली नाही. म्हणजे मी 3 वाजतापासून असं समजायचं की मी जागी आहे, म्हणजे इतकी लाईट गेलेली होती की कमीत कमी सकाळी 6 वाजता की 7 वाजता लाईट आली आहे बहुतेक. आणि त्यानंतर मी थोडा वेळ झोपली आणि मेन म्हणजे अमूललासुद्धा झोप आली नव्हती, त्या कारण तिचं बघून मलासुद्धा जाग आला होता आणि मलासुद्धा झोप येत नव्हती, त्या कारणाने थोडी लेट उठली मी. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 9:30 आणि मी या टाईमला ब्लॉग चालू करत आहे. इथे ना माझं आता पूर्ण सगळं आवरून झालेलं आहे, फक्त भांडे वगैरे सगळं घासून झालेलं आहे. आता स्टाईल वगैरे पुसून घेते सगळं आणि त्यानंतर मी अमूला उठवते आणि अमूच्या बाबाला उठवते. म्हणजे ते 10 वाजले पण उठायचे आणि 9:30 वाजले पण उठायचे, कारण <clears throat> रात्री लाईट गेली त्यामुळे त्यांच्या दोघांची पण झोप झाली नाही आहे. तर आता मी <clears throat> बघते. अमूल्या, ए पुरी, इकडे बघ माझ्याकडे. हे तुला कुठे मिळाले? हे कुठे?
भिंती घाले. भिंती घाले.
भिंतीकडे मिळाले?
हो.
मी तर लपून ठेवले होते ना.
हो.
मग
मी तर आणले शाळे शाळे होते तिथं.
सारे होते तिथं, शोधून आणले मग तू?
हो.
हो का ग? म्हणजे मी तुझ्यासाठी लपून ठेवले हे सगळे आणि तू हे सगळे शोधून आणलेत. सगळा घरभर कचरा करून ठेवते का तू पोळ्याच्या बाबतीत?
दे आई दे.
बाकीची कामं करायचा कंटाळा येत नाही, पण गॅसचा वाटा म्हटला ना इतका कंटाळा येतो पुसायला, कारण इतकी घाण राहते त्याच्यावर की खूपच. तर मला ना आज तो क्लीन करून घ्यायचा होता, कारण गॅसचा वाटा जर क्लीन झाला नाही तर आपण जर सहज इझिली कोणी पाहुणा आला काही आला तर चहा करायला गेलोत ना की खूपच घाण वाटते. तर त्या अगोदर मी पूर्ण गॅसचा वाटा क्लीन करून घेते थंड झाल्यावरती. हा माझा ब्रश आहे, ताराचा ब्रश आहे. जर आजूबाजूला काही घाण असेल जे आपण स्वयंपाक बनवतो तर गॅसच्या वाट्याला लागते, ती इझिली निघून जातं. म्हणजे त्यानं काय होतं, त्रास होत नाही काढायला, की नखानं काढावं लागत नाही. इतकं सोपी आणि इझी आहे तो ब्रश, बघू शकता. तर आता ना अमूल्या झोपलेली आहे आणि मला ना इकडे हॉलमधले जे पसारा आहेत म्हणजे तो सगळा आवरायचा आहे. आणि मेन म्हणजे इतकी धूळ झालेली आहे ना सोफ्यावर, इथे शोकेशमध्ये, म्हणजे इतकं काही घाण झालं आहे ना, तर मी ते 2-3 दिवस झाले विचार करते ते कधी क्लीन करायचं, कधी क्लीन करायचं, पण मला कालसुद्धा वेळ मिळाला नाही, कारण काल मला 2 मुलं सांभाळावं लागले. म्हणजे माझाच एक भाचा माझ्याकडे आला होता, थोडी आई आणि ताई तिकडे कामी गेल्या असत्या कारणाने, म्हणजे त्याला पण सांभाळावं लागलं आणि नंतर अमूल्या पण होतीच आणि दोघांना पण मला झोपून द्यावं लागलं. त्या कारणाने माझं काल काही झालं नाही. परवाच्या दिवशीसुद्धा पाऊस आणि हे ते सगळं चालू होतं, त्यामुळे ते सुद्धा झालं नाही. 2-3 दिवस झाले मी करते करते चालू आहे, पण आज मला ना व्हिडिओ पण काढायचा होता आणि सो इथे तुम्हाला दाखवायचं पण होतं की मी आज काय काय क्लीन करत आहे, कारण हॉलमध्ये इतका घाण हॉल झाला आहे ना माझा की म्हणजे विचारसुद्धा करू शकते. आणि सोप्यावरचे कवर मी सगळं क्लीन केलेलं आहे, वॉश करायला ठेवलेले आहे आणि ते झालं आहे माझं सगळं. तर मला ना इथलं पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचं. तर मी काय काय करते ते तुम्ही बघूनच घ्या, म्हणजे तुम्हाला पण कळेल की इथली वस्तू जी आहे आणि कशा प्रकारे आहे आणि कशी घाण झालेली आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पडेल. तर सो पाहून घ्या तुम्ही आता. आपल्या घरी जर कोणी आलं किंवा पाहुणा वगैरे तर पहिल्यांदा हॉलमध्येच बसतात ते. आणि हॉल क्लीन जर नसला ना तर यांची नजर ना इकडे तिकडे जाते की अरे ही किती घाण ठेवते घर, ही किती हॉल बघा यांचा किती घाण झाला, असे मनातल्या मनात बोलणारे सुद्धा आहेत बरं का पाहुणे. तर त्याच अगोदर ना मला तो क्लीन करून घ्यायचा होता, ज्यांच्या मनात डाऊट असा नाही यायला पाहिजे की ही तर मुलगी काहीच काम करणार नाही, कारण सगळे मोबाईलमध्येच टाईम घालवते. तर मला ना इथे सगळं क्लीन करून घ्यायचं होतं आणि जे यामध्ये जे काही नसलं नको असलेलं सामान होतं ते मला पहिल्यांदा काढून घ्यायचं होतं. हे ताईनं केलेली प्रिंटिंग आहे, इतकी छान आहे ना, खूपच मस्त आहे. गणपती आहे त्यामध्ये. घर स्वच्छ तर मन स्वच्छ. अमूल्याने पहिलंच माझं घर घाण करून ठेवलेलं आहे, कारण प्रिंटिंग काढून कशावरती भिंतीवरती आणि पेनानं केश पेनानं इतकं करून ठेवलेलं आहेत ना, तर ते निघणं खूप अवघड आहे. आणि इतके भिंतीचे जे जे राहतात ना ते कलरचे पूर्ण सालं काढून घेतलेले आहे. म्हणजे लक्ष नसला ना की ती इझिली जातं आणि सगळं काढून घेतं. म्हणजे इतकं घाण पहिलेच करून ठेवलेलं आहे, पण मला आणखीन घाण करायला नको होतं. आणि ही TV आहे ना, ह्या TVचा किस्सा इतका भारी आहे, कारण मी कधीच तिला हात लावत नाही आणि क्लीन करत नाही. म्हणजे माझ्या बाबतीत इतकं झालं होतं ना की दिवाळीच्या बाबतीत safsafai करायच्या बाबतीत बाबाकडून ना ती TV एकदम पहिली फुटलेली होती, ही दुसरी त्यानंतर आणलेली होती घरी TV. आणि त्यामुळे मी ना TV कधीच क्लीन करत नाही, पण इझिली आज अशी करून बघितली होती जेणेकरून ती काही इजा व्हायला नको. आणि घरात जेव्हा मी असं फ्रेशचं लावलं ना, इतकं भारी वाटली माझी रूम, हे हॉल म्हणजे खूपच. आणि इथे मला ना भांडीसुद्धा घासायचे होते, कारण माझ्याकडे भांडेवाली तर आहेच नाही, म्हणजे बाई कोणीच आहे नाही आणि ते सगळे मीच करते भांडे वगैरे घासून. आणि जेव्हा इथली सगळी जी घाण राहते ना भांड्यांची, ते मी इतकी घाण भांड्याची कशानं क्लीन करायचं तर मी अशी क्लीन करते. माझ्याकडे एक ब्रश आहे, तो इझिली जे पावडर राहतं ना कशाचं साबणीचं, ते इझिली निघून जातं घासल्याने. म्हणजे खूपच भारी ब्रश आहे तो. बाय. तुला कोणी दिली ती गाडी?
माझ्या मामाने.
कोणते मामा?
विकू मामा.
विकू मामा. कशी आहे ग तुझी विकू मामा?
छान.
छान आहे. आणखीन काय दिलं तुला?
आणखीन चॉकलेट.
चॉकलेट दाखव मला चॉकलेट.
हे बाबा, दोन दोन.
हे चॉकलेट आणि मला
मी तर पूर्ण खाऊन गेले.
पूर्ण खाऊन घेतले, मला एक पण नाही दिलं.
हो नाही.
बदमाश.
आपण कोणाकडे आलो आहे आता? अमू आजीकडे, अलका आजीकडे आहेत ना, विकू मामाकडे आलोत ना आपण. इथे आमच्या इथे आज चालू आहे आमची party, चायनीज party. त्यासाठी इथे मी गोबी, शिमला मिरची आणि कॅरेट्स म्हणजे गाजर हे सगळं कट करून घेतले आहे. आणि इतकी सगळी गोबी म्हणजे तुम्ही विचार करू शकाल की काय काय आणि किती सारं बनणार आहेत. तर सो मी तुम्हाला दाखवणारच आहे थोड्या वेळाने काय काय. तर मी ना इथे fried rice बनवत आहे. म्हणजे जो राईस राहतो ना इतका, हा बघा इथे आहे राईस आणि हे आहे nuddals. इथे मी nuddals असे छान असे केलेले आहे मोकळे मोकळे, आणि हा भात पण असा मोकळा झालेला आहे मस्त. तर सो मी आता बनवत आहे fried rice, कारण सो सगळ्यांना आवडतं, छोट्या मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत. तर आता बघूया हा fried rice कसा होतो, तर बघू.
मी हे सगळं बनवून तर ठेवलेलं होतं, म्हणजे nuddals आणि fried rice, पण वाट बघत होती मी येणारे पाहुण्यांची, का त्यांच्या तोंडातून हाच कधी शब्द निघतो की इतकं छान झालं, टेस्टी झालं. पण फायनल तो वेळ आलेली होती ती सगळेजण असे पाहुणे सगळे नाश्ता करायला बसले होते, म्हणजे पार्टीप्रमाणे, आणि आणखीन बाकी होते यायचे, त्यांच्या तोंडून एकच शब्द तो छान झालं, छान झालं, वाव.
आता ना मी जस्ट घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर तिथे जे मी fried rice आणि nuddals बनवले ना, सगळ्यांना आवडले आणि इतकं एन्जॉय झालं ना, खरंच खूपच म्हणजे खूपच भारी झाले, टेस्टी, गरमागरम ते एकच खास लागत होते, एकच मिनिट म्हणजे तुम्ही समजून जा की ते कसे झाले असेल. तर आज जे मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे सकाळचा, म्हणजे सकाळी जी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी आज सगळं cleaning केलं, कारण cleaning करण्याचं मागचं सुद्धा एवढंच काम, एवढंच हे विशेष आहे, कारण इतकं घाण झालं होतं ना सगळं, हॉल तर खूपच खराब झालेला होता, तर तो मला क्लीन करणं खूप गरजेचं होतं, म्हणून तो मी क्लीन करून घेतला. आणि क्लीन केल्यानंतर इतकं फ्रेश वाटलं ना मला की खरंच खूपच फ्रेश वाटलं. आणि आता सो बाकीचे जे आहेत कामं ते आहेच उद्या आणखीन, तर ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये जे असेल ते दाखवते. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आणि शेअर करायला पण विसरू नका बरं का. बाय.